हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, सकाळ सकाळ व्हिडिओला झाली आपल्या सुरुवात. आता सकाळ सकाळ सगळी बाहेरची झाडलोट वगैरे सगळं काही झाले आणि मी घेत आहे तुळशीची पूजा करून. मस्त असं सूर्यनारायणाचं दर्शन होत होतं आणि माझी तुळशीची पूजा चालू होती. कसं असतं ना, सूर्यनारायणाचं दर्शन झाल्याशिवाय आपण तुळशीला पाणी पण नसतं घालायचं, फक्त दिवाबत्ती करायची असते. दिवाबत्ती मी सकाळ सकाळ करून घेतली होती आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा केली.
हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि आपल्याला करायची आहे अक्षय तृतीयेची पूजा आणि स्वयंपाक. तर चला म्हटलं तुमच्याशी पण थोडंसं शेअर करावं. त्यासाठी पहा, मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय आणि डाळ पण घेतली आहे. आपल्याला करायच्यात पुरणपोळ्या. आज अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. तर पहा, आता सकाळची माझी सगळी कामं आवरले, झाडलोट झाली आहे आणि दिवाबत्ती पण झाली, तुळशीला दिवा लावलाय, देवपूजा मला अजून करायची आहे, पण म्हणलं आता डाळ वगैरे आधी शिजवून घ्यावी, थोडीशी तयारी करून घ्यावी आणि त्यानंतर मग देवपूजा करावी.
तर आता इथे पहा, मी हरभरा डाळ घेतलेली आहे, आपल्याला करायच्यात पोळ्या. तर आता इथं मी दोन वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि थोडंसं पाणी गरम करून घेतलंय. थंड पाण्यामध्ये आपल्याला डाळ कधीच धुवायची नाही, म्हणजे काय होतं ती लवकर शिजते. त्याच्यामुळे थोडंसं पाणी गरम करूनच घ्यायचं आणि मग डाळ शिजवायला शिजायला टाकायची. आणि ह्याने काय होतं, डाळ पटकन आपली शिजते. मी स्वयंपाक करायला लागले, दीदीचं आवरलं होतं आंघोळ वगैरे. दीदी म्हणली, मम्मी तू स्वयंपाक कर, मी देवपूजा करून घेते. मग दीदीने सगळी देवपूजा करून घेतली. तोपर्यंत माझं स्वयंपाकाचं बरंच लय उरकत आलेलं होतं. आज खूप घाईचा दिवस होता, त्यामुळे मी काही स्वयंपाकाचं जास्त काही शेअर केलं नाही. फक्त डाळ शिजवताना तुम्हाला तुमच्याशी शेअर केलं आणि त्यानंतर मग डायरेक्ट भजे कुरडई. तोपर्यंत भात आमटी वगैरे माझं सगळं झालेलं होतं. काय होतं ना, शूटिंग घेत बसलं की मग उशीर होतो आणि वेळेवर होत नाही ना. आजचा दिवस असा कसा असतो, हे सगळं वेळेवर झालं पाहिजे. आपल्याला अकरा साडे अकरापर्यंत सगळं रेडी करायचं असतं आणि आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा असतो. तर पहा, आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं काही मी उरकून घेतलं.
बघावं लागेल.
त्यानंतर मग आता इथं एक चौरंग घेऊन त्यावर स्वच्छ कापड आथरलंय पांढरं आणि त्यानंतर मग हे आहेत माझे सासू सासरे, त्यांचे फोटो लावून घेत आहेत साहेब आमचे.
आमच्या सासूबाईंना जाऊन वर्ष पूर्ण झालं आणि सासऱ्यांना जाऊन पण दोन वर्ष होऊन गेले. आता त्यांच्यासाठी मग ती आखिदी आपल्याला जीव घालायची असते. तर पहा दीदीने मस्तपैकी कापड अंथरून रांगोळी काढून घेतली, दिवा लावून घेतला. त्यानंतर मग आता मी हे केळी करा मांडून घेते.
आणि
आता ही पूजा मी पहिल्यांदाच करते, त्याच्यामुळे मला काही जास्त माहीत नाही. इथून मागं जी पाहिली मी तशीच मी पूजा करत आहे. कारण सासूबाई काय करायच्या की त्या स्वतः पूजा करायच्या आणि मी स्वयंपाक करत असायचे, त्याच्यामुळे जास्त लक्ष पण दिलेलं नव्हतं. पण जेवढं काही पाहिलंय तेवढं सगळं मग मी ते करून घेतलं. म्हणजे त्या जशा पूजा मांडतात तशीच मी पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर मग यांनी त्यांची पूजा केली. वर्षामध्ये आपल्या पितरांची दोनदा पूजा केली जाते. एक म्हणजे भाद्रपद महिना पितरपाठ आणि आता आखिदी, अशा दोन वेळेस आपल्याला पितरांना आपल्या जीव घालायचं असतं, त्यांची पूजा वगैरे करायची असते. असं म्हणतात की या दिवशी आपले पित्र खाली आलेले असतात. पितरपाठाच्या पंधरा दिवसात तर पित्र आपले खालीच असतात असं म्हटलं जातं. आणि त्यांना आपण ही आगारी वगैरे दाखवून, नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना तृप्त केलं जातं.
मोबाईलमध्ये सांग आपलं
आपले पित्र तृप्त असले तर आपल्याला सुख, समाधान, ऐश्वर, धन, संपत्ती सगळं काही लाभतं.
मोठा आहे, मोठा मुहूर्त आहे ना मग. आपण नव्हतं ना ठेवलं पहिलं कधी, अण्णांनी आकड नाही ठेवलेला कधी.
कारण पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात.
हम्म.
त्यासाठी आपणही त्यांची सेवा करायची आहे.
तेच ना मग. हा नैवेद्य ठेवायचे कळसात, हा गोल गोल करून.
भाद्रपद महिन्यात जे पितरपाठ येतो त्यामध्ये भरपूर भाज्या आपल्या भाज्या आपल्याला करायच्या असतात, त्यामुळे वेळ पण भरपूर लागतो. परंतु आता जे आखिदी आहे यामध्ये आपल्याला पुरणपोळी, भजे, कुरडई, भात, आमटी आणि रस.
पण आता आपण ताट दाखवतो ना. हम्म.
रस म्हणजे आंब्याचा रस. आंब्याचा रस हा आज करावाच लागतो, कारण आंब्याचा सीझन असतो आणि हा आंब्याच्या रसाचा नैवेद्य आपण आज आखिदीला दाखवायचा असतो. त्याचं काही वेगळंच महत्त्व आहे. तर पहा आता सरांनी पूजा केली, त्यानंतर मी पण मग पूजा करून घेतली आणि दर्शन घेतलं. आता आपल्याला इथे दोन ताटांचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्यानंतर कावळ्याला पण नैवेद्य दाखवायचा असतो आणि गाईला पण ताट द्यायचं असतं. इथं साहेबांनी नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. मी काय केलं, फक्त फुलं वगैरे वाहून दर्शन घेतलं आणि त्यांची पूजा करून घेतली. आता त्यांची पूजा झाल्यानंतर मला करायचे होते ताटं. मग मी आले किचनमध्ये आणि पहा मस्त असे ताटं करून घेतलेत, कारण आपल्याला दोघं जण जेव घालायचे असतात. तर पहा आता मी मस्त असे ताटं करून घेतले, पुरणपोळीचे ताटं. त्यानंतर मग जे जेवायला आले होते त्यांना जेवायला वाढलं आणि आखिदी हा सण साजरा केला. आणि हा दिवस आहे दोन मेचा.
आणि या दिवशी आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर वेळ आहे संध्याकाळची आणि इथं थोडंसं डेकोरेशनचं काम चालू आहे. दीदी म्हणली मम्मी थोडंसं डेकोरेशन आपण करू, त्यामुळे आता दीदी मी इथं करीत आहे थोडंसं डेकोरेशन. दीदीच करीत होती पण मी चहा घेत होते तिथं बसल्या बसल्या. मग म्हटलं चला दीदीला पण थोडीफार मदत करूया. तर पाच सव्वीस वर्ष आमच्या लग्नाला पूर्ण झालेत आणि त्याचंच सेलिब्रेशन हे दीदी म्हटली करूया आपण. पंचवीसाव्या वर्षीच करायचं होतं, परंतु गेल्या वर्षी लग्नाची घाई गडबड सगळंच काही चालू होतं, त्यामुळं काहीच करता नाही आलं. त्याच्यामुळे दीदी म्हणली छोटंसं का होईना आता इथं आपण थोडी ॲनिव्हर्सरी साजरी करू.
चांगलं हॉटेल आहे सुद्धा.
तर पहा आता इथे मुलांनी आमचं स्वागत केलंय गुलाबाच्या पाकळ्या टाकून. हा सगळा प्लॅन होता बबलूचा. तो म्हटलं तुम्ही बाहेर जा, तुम्हाला सरप्राईज आहे. आणि खरंच त्यांनी आम्हाला आवरल्यानंतर बाहेर काढलं, दरवाजा लावून घेतला, फुलांच्या पाकळ्या वगैरे केल्या आणि त्यानंतर मग आम्हाला आतमध्ये बोलवलं आणि मस्त असं स्वागत त्यांनी आमचं गुलाबाच्या पाकळ्या टाकून केलं.
कारमध्ये ती गप कुठं जायचंय?
परत या ना.
परत एकदा ओवळ.
किती वेळा?
ते नको लावू बरं, कपाळ लाल झालं ना उघडत नाही.
बघा इकडे.
काय नाही घ्यायचं घ्यायचं.
आता काका म्हणले तर या वाटलं. राग नको का?
राग नको.
To you, to you तुम्हाला.
Happy anniversary to Happy anniversary.
To you. बस ना. हसा हसा.
हम्म.
नाकात जाई ना.
नाही फुल. पोस्टसाठी तरी.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. आता वाढदिवस केक वगैरे सगळा कापलाय, मुलांनी चांगलं सेलिब्रेशन केलं आणि आता चाललोय आम्ही बाहेर. बाहेर म्हणजे हॉटेलला जायचंय जेवायला. पाहू जेवण करू. तर पाय यांनी काढली गाडी बाहेर. चला आता निघालोय. चावी घेतली ना रे? सगळं घेतलं का?
तसं
पण तुम्हाला सांगू का,
आता आलो आम्ही हॉटेलमध्ये, जेवण वगैरे सगळं काही केलं. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
यांचा टोपण उडाला असतं ना मॅडम.